देशभरात खळबळ उडवणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिंद्रे हत्याकांडातील अंतिम टप्प्याचा निर्णायक क्षण आज लागलेला आहे पनवेल सत्र न्यायालयात या प्रकरणाचा निकाल आरोपी अभय कुरुणकर सह कुंदन भंडारी आणि महेश फाळणीकर या दोघांवर शिक्षा सुनावण्यात आलेली आहे दरम्यान आरोपींना काय शिक्षा सुनावणी याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं नव्हतं अखेर तो क्षण आज आला असून मुख्य आरोपी अभय कुरुनकरला जन्मठेप शिक्षा सुनावण्यात आली आहे तर अन्य दोन आरोपी यांना सात वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे मात्र त्यांची शिक्षा पूर्ण झाल्यामुळे त्यांची सुटका देखील करण्यात आलेली आहे दरम्यान दोन हजार दर सोळा साली घडलेला हा हत्याकांड अनेक महिन्यांपर्यंत गूढ होता मीरा रोड परिसरात अश्विनी बिंद्रे यांची अमानुष हत्या करण्यात आली होती आरोपी अभय कुरुंदकर यांच्यावर बिंद्रे यांच्याशी वैयक्तिक वाद असल्याचा आरोप होता तसेच हत्या केल्यानंतर मृतदेह नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला असा आरोपही या प्रकरणात आहे या खटल्यात सुमारे पंच्याऐंशी साक्षीदार तपासण्यात आले असून अनेक पुरावे आणि तांत्रिक तपशील कोर्टासमोर मांडण्यात आले विशेष सरकारी वकील प्रदीप खरत यांनी या प्रकरणात फिर्यादी पक्षातर्फे जोरदार युक्तिवाद केला तर आरोपींच्या वतीने वकील विशाल भानुशाली यांनी बचाव युक्तिवाद सादर केला होता आज या खटल्याचा निकाल जाहीर झाला असून त्यामुळे आज खऱ्या अर्थाने अश्विनी बिंद्रे यांना न्याय मिळालेला आपल्याला पाहायला मिळाला गेल्या अनेक वर्षांपासून ज्याची प्रतीक्षा होती है ते अश्विनी बिंद्रे हत्याकांडातील आरोपी आहेत त्यांना आता शिक्षा सुनावण्यात आलेली आहे अभय कुरुंकर हे जे अश्विनी प्रकरणातील मुख्य आरोपी आहेत त्यांना जन्मठेपेची शिक्षा आता पनवेल सत्र न्यायालयामध्ये सुनावलेली होती गेल्या नऊ वर्षांपासून हे प्रकरण प्रलंबित होतं अत्यंत क्रूरित्या अशी अश्विनी बिंद्रे यांची हत्या करण्यात आलेली होती आणि यामध्ये पाहायला गेलं फक्त अभय कुरुंकर हेच नाही तर अन्य दोन आरोपी देखील यामध्ये सामील होते आपण पाहू शकता की समोर जे पनवेल सत्र न्यायालय आहे आणि याच न्यायालयामध्ये अभय कुरुणकर यांना जन्मठेपीची शिक्षा तर अन्य दोन आरोपी आहेत त्यांना सात वर्षांचा सा कारावास असा दिलेला आहे मात्र सात वर्षांचा सा कारावास पूर्ण झाल्यामुळे कुठेतरी आता जे आरोपी आहेत त्यांची त्यांना सोडलेला आहे आणि फक्त अभय कुरुणकर याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे त्यासोबत वीस हजारांचा दंड देखील आकारण्यात आलेला आहे त्यामुळे आता कुठेतरी खऱ्या अर्थाने जे अश्विनी बिंद्रे यांचे कुटुंबीय आहेत पती असेल किंवा मुलगी असेल त्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळालाय असं आता म्हणायला काही हरकत नाही आहे प्रमुख आरोपी अभय कुरुणकर याला जन्मठेपेची शिक्षा दिलेली आहे त्याचप्रमाणे इतर त्यांनी जे गुन्हे केलेले आहेत इतर कलमांखाली त्याखाली सुद्धा त्याला वेगवेगळ्या शिक्षा आणि प्रत्येक कलमाखाली त्याला दंडाची शिक्षा सुद्धा माननीय न्यायालयाने दिलेली आहे साधारणपणे सात ते आठ कलमांखाली त्याला दोषी धरण्यात आलेला आहे आणि त्याला तीन हजारापासून वीस हजारापर्यंत प्रत्येक कलमाखाली वेगवेगळ्या प्रकारचे दंड ठोठावण्यात आलेले आहेत आणि इतर जे दोन आरोपी आहेत त्यांना मॅक्झिमम शिक्षा सात वर्ष असल्यामुळे त्यांना सुद्धा मॅक्झिमम सात वर्षाची शिक्षा दिलेली आहे हा परिस्थितीजन्य पुराव्यावर ही केस होती आणि त्यामुळे जे जा, म्हटलं जातं की परिस्थितीजन्य पुरावा जेव्हा असतो त्यावेळेला जी घटनांची श्रंखला असते ती आम्हाला संपूर्णपणे न्यायालयासमोर सिद्ध करावी लागते तर त्याप्रमाणे ज्या घटना अशा होत्या की ज्या आरोपीकडे अंगुली निर्देश करत होत्या त्याचप्रमाणे अशा काही घटना होत्या ज्यात आरोपीने स्वतःच्याच विरुद्ध ज्या गोष्टी केल्या होत्या त्याचं त्याच्याकडे काही स्पष्टीकरण नव्हतं तर अशा प्रकारे जे शृंखलेचे जे तुकडे तुकडे आहेत ते सगळे जोडून आम्ही न्यायालयासमोर उभे केले आणि सबळ पुरावा न्यायालयासमोर आरोपीला शिक्षक कडे नेण्याचा उभा केला न्यायालयाने पोलीस अधिकाऱ्यांमध्ये देखील ओढलेले याबाबत जे आहे ते गुन्ह्याला जी अक्षम्य दिरंगाई झाली तपासाला गुन्ह्याच्या त्याचा फायदा आरोपीला मिळालेला आहे कारण म्हणून डेड बॉडी वगैरे सुद्धा जी मिळाली नाही आणि या ह्याच्यामध्ये ज्या वेळेला तिची मिसिंगची कंप्लेंट झाली त्याच्यानंतर या आरोपीचा स्पष्ट रोल दिसत होता म्हणजे अगदी खुनाचा नाही म्हटलं तरी कुठच्या ना कुठच्या कलमाखाली यातले जे तपास अधिकारी आहेत त्या आरोपींना आज घेऊन त्यांची चौकशी करू शकत होते आणि तशी जर आरोपीची चौकशी झाली असती तर या, या गुन्ह्याला तेव्हाच वाचा फुटची असते परंतु या तपास अधिकाऱ्यांनी का तसं काहीही केलं नाही या तपासाकडे अक्षम्य दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे या तपासाला झळ पोचली होती परंतु काही पुरावेच असे होते की ज्यांचं काही खंडन आरोपी करू शकत नाही त्याच्या बळावर हा खटला उभा राहिला आणि तडीला गेला संघर्षाची पहिली लढाई जिंकलेली आहे त्यामध्ये आपलं योगदान खूप मोठं आहे माध्यमांचं त्याच्यानंतर जे असेल ते वकील साहेबांचं सा आहे अल्पांसो मॅमचं आहे आजच्या निकालावरती आम्ही पहिली स्टेप जिंकलेला आहे पण काही निकालामध्ये त्रुटी आहेत त्या त्रुटीमध्ये आम्ही अभ्यास करणार आहोत आणि त्याबाबत शासनानं ह्यात अपील करावी ही माझी मागणी आहे पण शासन अपील करेल का नाही करेल माहीत नाही मला पण मी एक पती म्हणून किंवा सुचीचा वडील म्हणून तिच्या आईला न्याय देण्यासाठी यामध्ये हायकोर्टला अपील करणार यामधले जे पहिले तपास अधिकारी पहिले ते शेवटचे म्हणजे पहिले पोपोरेपासून ते निलेश राऊतपर्यंत या सगळ्यांच्या विरोधात कारवाई व्हावी म्हणून मी हायकोर्टला स्वतंत्र रिट पिटिशन दाखल करणार दुसरी गोष्ट ह्यामध्ये चारशे अठ्ठावीस खाली जे ह्या आरोपीला जन्मठेप झाल्या त्यामध्ये त्याला जे संधी मिळणार आहे सवलत मिळणार आहे त्या विरोधात सुद्धा मी अपील दाखल करणार आहे कारण मी ह्यामध्ये शेवटच्या तपास अधिकाऱ्या बाबतीत जाणीवपूर्वक बोलतो कारण असं आहे की त्यांनी ह्या मध्ये काही पेपर हे जाणीवपूर्वक जोडलेले नाहीत कारण तपासाच्या प्रत्येक दिवशी मी इथं आलेलो आहे आणि त्यामुळं मला ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत आज जरी माध्यमांसमोर काही जण प्रतिक्रिया द्यायला येत असतील तरी तो तो त्यांचा अधिकार आहे पण हे जे तपास अधिकारी अल्पांसो मॅम असतील किंवा त्यांची टीम असेल नवी मुंबई क्राईम ब्रँचचे इतर अधिकारी पण आहेत जे की ह्यामध्ये कॉन्स्टेबलपासून पी एस आय असतील ए पी आय असतील यांनीही खूप योगदान दिले पण जे वरिष्ठ आहेत जे हेमंत नगरालयाचे चाटुगिरी करत होते हेमंत नगरालयाच्या सांगण्याने हे सगळं करत होते आणि हेमंत नगरालयांच्या ह्या सगळ्या त्या लूज फॉल्समुळं ह्यामध्ये थोडासा आम्हाला पुरावा गोळा करायला वेळ लागला पण जे होते त्या पुराव्याची शिकस्त करण्यामध्ये गरज साहेबांनी ही पराकष्ठा केली आम्ही त्यांचं अभिनंदन हे कोल्हापुरी फेटा बांधून करावं ही आमची इच्छा होती त्यांनी ते मान दिला आणि तो आमचा फेटा बांधला आम्ही कोल्हापूरकर हातकरंगलेकर या दोन जोडगुडींचं हे दोन अनमोल रतन आहेत अश्विनी बिद्रे हत्याकांडामध्ये आम जे आम्हाला न्याय देण्यासाठी आतोकाट प्रयत्न केले त्यांचा आम्ही हा सत्कार करतो हे टीम वर्क होत नवी मुंबईची पण आता माझ्या बरोबर राऊत साहेब आहेत ते पण या केसमध्ये आय ओ आहेत मी टेक्निकल आय ओ आहे आणि नवी मुंबई क्राईम ब्रांचची पण टीम होती आम्ही सगळ्यांनी मिळून हे केलेलं काम आहे त्याच्यामध्ये तपासामध्ये बऱ्याच अडचणी होत्या आणि दोन वर्षानंतर इन्व्हेस्टिगेशन चालू केल्यामुळं त्याच्यामध्ये बऱ्यापैकी होते आणि टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन म्हणाल तर ह्याच्यामध्ये माझा पार्ट असा होता की जे ह्याच्या टेक्निकल पुरावे होते ते शोधायचे होते आणि सीडीआर जी पी एस लोकेशन गुगल टाइम लाईन लोकेशन बॉडी शोधण्यासाठी केलेलं वॉटर स्कॅनिंग अंडर वॉटर इन्व्हेस्टिगेशन आणि त्याबरोबरच नॅड इन्व्हेस्टिक ओपिनियन अशा बऱ्याचशा टेक्निकल डिस्कवर केलेल्या आहेत मला वाटतं की त्या कोर्टाने ग्राह्य धरलेल्या आहेत आणि याच्या बाबतीत मी समाधानी आहे याचा जेवढा तपास आम्ही सगळ्यांनी मिळून केलेला आहे तो शंभर टक्के केलेला आहे व्हिडिओ जर्नलिस्ट पुरुषोत्तम सहा मी आकांक्ष देशमुख आवाज साठी नवी मुंबई